बसून घ्या नाना भाऊ नाना भाऊ का का नाना भाऊ हा सभागृह कामकाजासाठी आहे आणि कामकाज नियमाप्रमाणे चालणार तुम्ही खरं तर तुमच्याकडनंही अपेक्षा मोहीच नव्हती ना बसा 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 अध्यक्ष अध्यक्ष बोलायला उभे राहिले असताना असं वागणं तुम्हाला जर शोधत असेल तर मला काय म्हणायचं नाही आहे पुढे खर तर खर तर नानाभाऊ पटोले या सभागृहाचे माजी अध्यक्ष राहिलेले आहेत ते अध्यक्ष असताना ते अध्यक्ष असताना या सभागृहात राजदंडाला स्पर्श केल्यानंतर काय कारवाई करावी या संदर्भातलं रुलिंग झालेलं त्यामुळे भाऊ मला मला तुम्ही पुढची कारवाई करण्यासाठी अजून मजबूर करू नका आपण जागेवर बसा अथवा सभागृहाचं नियमित कामकाज चालू ठेवण्यासाठी मला पुढची कारवाई करायला लागेल आपण जागेवर बसा अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय एखाद्या विषयावर भावना व्यक्त करणं वेगळी गोष्ट आहे आणि थेट अध्यक्षांवर धावून जाणं हे अशोभनीय अशा प्रकारे अध्यक्षांवर जर काही अध्यक्षच दोषी आहेत अशा पद्धतीनं अध्यक्षांवर धावून जाणं हे या सभागृहात आम्ही पहिल्यांदा पाहतोय लोक वर गेले गेले नाही तसं नाही आहे पण ही पद्धत कुठली आहे की अध्यक्षांच्या अंगावर धावून जायचं ही पद्धत योग्य आहे अतिशय अयोग्य पद्धत आहे अध्यक्ष महोदय भाऊ हे स्वतः अध्यक्ष राहिले आहेत अध्यक्ष राहिलेल्या व्यक्तीने अशा प्रकारे अध्यक्षाच्या अंगावर खाऊन जाणं हे योग्य नाहीये नाना भाऊंनी हो माफी मागितली पाहिजे असं माझं मत आहे नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे त्यांनी माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय कालचं उतरा हे काय चाललंय काय चाललं तुम्ही खाली उतरा चुकीचं आहे तुम्ही खाली बसा सभागृहाचं कामकाज नियमित चालण्यासाठी मी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून माझ्या तारी नानाभाऊ पटोले यांना दिवसभरासाठी सस्पेंड करत आहे चला पुढे घ्या पुढे घ्या चला पुढे घ्या तुपे साहेब बोला अध्यक्ष महोदय मी मार्फत अतिशय गंभीर आणि संवेदनशील विषयाकडं सभागृहाचं आदरणीय मुख्यमंत्र्यांचं उपमुख्यमंत्र्यांचं चला बसा राणाभाऊ योग्य नाही चला तुपेचे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासला जाईल असं कृत्य या महाराष्ट्रामध्ये घडलंय गुरु आणि शिष्याच्या नात्यावरचा विश्वास संपून जाईल अशा प्रकारचं कृत्य मध्ये घडलेलं आहे आणि या बीडमधलं कृत्य घडत असताना अध्यक्ष महोदय याच्यामध्ये जे दोन आरोपी आहेत त्यापैकी श्री पवार आणि खटावकर या दोघांना अटकही झालेली आहे दोघांच्या विरोधात टास्कोचा गुन्हा सुद्धा नोंदला गेलेला आहे परंतु या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी महाराष्ट्राच्या मनामध्ये संभ्रम आहे महाराष्ट्राच्या मनामध्ये मोठा संभ्रम आहे स्थगन प्रस्तावाच्या सूचना आज प्राप्त झालेल्या सगळ्या स्थगन सूचना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे मला आपलं ठरलेलं मध्ये कामकाज चालवताना आपण कुठची अनियमितता करून द्यायची नाही त्यामुळे आता मी नाकारल्यानंतर ही प्रथा प्रत्येक वेळेला दोन मिनिटं बोला दोन मिनिटं बोला हे चालणार नाही जर का एखादा विषय खरोखर सगळ्यांसाठी योग्य असेल तर मी परवानगी देईन आता पुढे जाऊया आज या सभागृहाचे सन्मान्य सदस्य श्री संजय बनसोडे माजी मंत्री विधानसभा सदस्य व या सभागृहाचे सन्मान्य युवा आमदार कुठे गेले अभिमन्यू पवार यांचा वाढदिवस आहे सभागृहाच्या वतीने मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो चला घ्या पुढे कामकाज असंच चालतं नियमाप्रमाणे तुम्ही सांगाल तसं का कामकाज चालणार नाही बोला बोला आदर्श महाराज अध्यक्ष महाराज या सदनातले सन्मानिय सदस्य लोणीकर आणि राज्याचे कृषी मंत्री ज्या पद्धतीनं सातत्यानं शेतकऱ्याचा अपमान करतात शेतकऱ्याचा अपमान करतात अध्यक्ष महाराज हा अपमान आता राज्याचा शेतकरी अन्नदाता संघ करणारा अध्यक्ष महाराज राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या राज्याच्या शेतकऱ्यांची जाहीर माफी या सभागृहात मागितली पाहिजे अध्यक्ष महाराज ज्या पद्धतीनं सातत्यानं मोदी तुमचा बाप असेल शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज आणि या पद्धतीनं ज्या पद्धतीचं वक्तव्य हे अध्यक्ष महाराज अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज याच्यावर कारवाई झाली पाहिजे सन्मानित अध्यक्ष महाराज तुमच्याकडनं असंसदीय भाषेचा उपयोग होणं मला काय बरोबर वाटत नाही हे चुकीचं आहे

दिनांक तीस जून दोन आहे सभागृहाची बैठक पाच मिनिटासाठी स्थगित केली जात आहे ते समजून त्याच्यावर कारवाई करणं हे सरकारचं कर्तव्य आहे आपण हा विषय अत्यंत महत्वाचा उपस्थित केला जसं मी मागच्या वेळी सभागृहामध्ये सांगितलं होतं की आपण एकदा वॉर्निंग देऊ कारण उद्योगावर अनेक लोकांच्या चुली चालत असतात आणि वॉर्निंग देऊनही जर ते ऐकले नाही तर त्यांच्यावर कारवाई करू जसं आपण म्हणलो त्याचप्रमाणे